नमस्कार, मराठी मायबोली कथा या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. ठाण्याची त्यांची बिल्डिंग रिडेव्हलपमेंटला काढल्यावर बऱ्याच शोधाशोधी अंती मंदार आणि मेघनाला एक नवी जागा मिळाली होती, जी त्यांच्या अपेक्षेएवढी जरी नसली तरी अगदीच यथातथाही नव्हती. आणि ह्या जागेसाठीच बिल्डर देणार असलेल्या भाड्यात दोनेक हजाराची भरच टाकावी लागणार होती त्यांना. त्यामुळेच ह्याही पेक्षा मोठी जागा त्यांना ठाणा मेन सिटीत घेता येणं तरी शक्यच नव्हतं. एकमेकांच्या मनाची समजूत काढत मंदार आणि मेघना आले होते ह्या घरी राहायला. तसेही दोघेच होते ते. लग्नाला 7 वर्षे उलटली होती. बरेच डॉक्टर्स, वैद्य नि उपास तापासही झाले होते दोघांचेही. पण अजूनही त्यांच्या घरी पाळणा हलला नव्हता. आणि आता खरं तर दोघांनीही आशा सोडली होती नि परमेश्वराची मर्जीही मांडली होती. यापुढील संपूर्ण आयुष्य आपण दोघंच एकमेकांना ह्याची खूणगाठ दोघांनीही आपापल्या मनाशी पक्की बांधली होती. नवीन घर ऑलमोस्ट टापटीप लावून झाल्यावर मंदार मेघनाला म्हणाला, रात्रीचे 9 वाजायला आलेत मेघना, तूही दमली असशील. चल आपण कोपऱ्यावरच्या उडप्याकडे जाऊन पुरी भाजी वगैरे काहीतरी खाऊन येऊ. मेघना अर्थातच दमली होती. त्यामुळे तिने मंदारचा प्रस्ताव अगदीच उचलून धरला आणि म्हणाली, चालेल, पण कधीची तहान लागलीय मला. मी पटकन माठातलं पाणी पिते नि येतेच. तोपर्यंत तू सँडल्स घालून तयार राहा. इतकं बोलून मेघनाने किचनमध्ये जाऊन ओट्यावर हात टेकत एका भांड्यात माठाचं पाणी भरलं नि गटागटा पिऊन टाकलं तिने ते. आणि मागे वळून बोलली ती, नाहीतर मीच पटकन मुगाच्या डाळीची खिचडी लावू का? अगदी अर्ध्या तासाच्या आत होईल. मंदारला कळेचना हा अचानक उत्साह कुठून आला मेघनामध्ये. पण मग त्यानेही सँडल्स काढले पायातले नि तो बेडवर बसला. बोलल्याप्रमाणे अगदी अर्ध्या तासाच्या आत वाफाळती खिचडी, त्यावर साजूक तूप, कैरीचं लोणचं आणि दोन भाजलेले पोह्याचे पापड असं ताट मंदारसमोर आलं. खरं तर मूगडाळीची खिचडी म्हणजे असा काही खास पदार्थ नाही, पण आत्ताच्या ह्या खिचडीचा सुगंध काही औरच येत होता. मंदारने न राहवून पहिला घास तोंडात घेतला आणि तो थक्कच झाला. इतकी चविष्ट मूगडाळीची खिचडी आजतागायत कधी केली नव्हती मेघनाने. मेघनाच्या चेहऱ्यावरही ती लपवू पाहत असलेलं स्वतःच्याच कामगिरीचं आश्चर्य मंदारने अचूक टिपलेलं. मस्त जेवण झालं होतं. खुश झाला होता मंदार. मग पुन्हा जरा किरकोळ सामानाची राहिलेली मांडामांड करून मंदार नि मेघना झोपी गेले. पुढील सकाळी मंदारला जाग आली ती चहाच्या चढवलेल्या आधणाच्या गंधानेच. मंदार खडबडून उठला नि किचनमध्ये गेला. मेघना ओट्याला चिकटूनच चहाच्या पातेल्यातून चमचा फिरवत उभी होती. मंदार उठल्याचं पाहून त्याच्याकडे हसत बघून मेघनाने त्याला फ्रेश व्हायला सांगितलं. मंदार फ्रेश होऊन येईपर्यंत चहाचा कप तयार होता. मंदारने पहिला घोट घाईतच घेतला. घरभर सुटलेल्या गंधाने न राहवून आणि अक्षरशः कृतकृत्य झाला तो. इतका फक्कड चहा आजपावेतो ना मेघनाला कधीच जमला होता ना मंदारने कधी कोणाकडे प्यायला होता. तृप्त झाला होता मंदार आणि त्याची तृप्तता कळून समाधान पावली होती मेघना. तेवढ्यात मंदार बोलला, मेघना, आज शनिवारचा तो आपला बेकरीवाला मस्त पॅटीस ठेवतो आणि अक्षरशः दोनेक तासात सगळे खपतातही. मी पटकन खाली उतरून घेऊन येतो आपल्याला गरमागरम पॅटीस. मी दोन खाईन, तू? मी एकच रे बाबा. असं म्हणत मेघना वळली रिकामे कप उचलत नि ओट्यापाशी जाऊन सिंकमध्ये ते विसळू लागली. आणि अचानक बोलली ती, पायात सँडल्स अडकवणाऱ्या मंदारकडे बघत, नाहीतर मंदार, मस्तपैकी कांदेपोहे करू का मीच? अगदी थोड्या वेळात होतील बघ. कशाला उगीच ती तेलकट पॅटीस खायची? मंदार पुन्हा एकदा बघतच बसला होता मेघनाकडे. शनिवार अगदी भुर्र करून उडून गेला होता. रात्रीचे 12:30 झाले होते. सगळी आवराआवरी करून मंदार मेघना 11च्या दरम्यान अंथरुणावर पडले होते. दमलेली मेघना अगदी पुढच्याच मिनिटाला गुडूप झोपीही गेली होती. मंदार मात्र अजूनही जागा होता. अगदी टकडोळ्यांनी नाईट लॅम्पच्या मंदशा दुधाळ प्रकाशात तो मेघनाकडे बघत होता. आश्चर्य दाटून आलं होतं त्याच्या मनात. म्हणजे इतर वेळी बाहेरचं काही खायला आणायचं म्हटलं की कधीच आडकाठी न करणारी मेघना काल रात्री ह्या घरी आल्यापासून अगदी सगळं स्वतःच करू पाहत होती. म्हणजे जुन्या घरीही खाणं पिणं ती स्वतःच बनवत असे. पण तरीही मेघनाची गणना काही सुगरणीत वगैरे होण्यातली नव्हती. म्हटलं तर ठाकठीकच स्वयंपाक करणारी होती ती. पण ह्या नव्या घरी तिने केलेली काल रात्रीची मुगाच्या डाळीची खिचडी, आजचा सकाळचा चहा, त्यानंतरचे कांदेपोहे, दुपारच्या जेवणात केलेल्या लुसलुशीत पोळ्या आणि कुर्मा भाजी, संध्याकाळच्या भुकेला केलेली ओली भेळ आणि पुन्हा रात्री केलेला पुलाव आणि जोडीला टोमॅटोचं सार, हा एकूण एक बेतच अत्यंत उच्च अशा दर्जाचा होता. आणि तिने तो सगळा कृतीतही आणलेला अतिशय उत्साहात. म्हणजे स्वयंपाकखोलीत फारशा न रमणाऱ्या नि स्वयंपाक बेताचाच हात असलेल्या मेघनाने हे इतकं सारं कसं काय एक हाती केलं आणि तेही कधी नव्हे एवढं चविष्ट, हा विचार करता करताच कधीतरी झोप लागली मंदारला. मध्यरात्री अचानक कुठल्याशा खुडबुडीने मंदारला जाग आली.
आणि त्याला किचनमध्ये ओट्यापाशी कोणाचीतरी हालचाल जाणवली. त्याने चमकून बाजूला पाहिलं तर मेघना अगदी गाढ झोपलेली. स्वयंपाकखोलीत देव्हाऱ्यात असलेल्या झिरो बल्बच्या किंचितशा उजेडात मंदारला नक्कीच कोणाचीतरी लगबग जाणवली. तो अंथरुणावर उठून बसला नि वाकून बघू लागला. तोच भुर्रकन त्याच्या डोळ्यासमोरून अतिशय वेगात कोणीतरी गेल्याचा भास त्याला झाला. ते जे कोण गेलं त्याचा वेग इतका होता की मंदारला फक्त एक नऊवारी नेसलेली कोणी, डोक्यावरून पदर घेतलेलं आणि इतकंच दिसलं. चिक्कारच घाबरला मंदार आणि पुन्हा अंथरुणावर पडून घट्ट मिटल्या डोळ्यांनी झोपून राहिला तो. आता स्वयंपाकखोलीसहित अख्खं घर शांत झाल्याचं भासलं होतं त्याला. सकाळी जेव्हा जाग आली मंदारला तेव्हा उकळणाऱ्या चहाच्या सुगंधाने जणू अख्ख्या घराला उकळ्या फुटत होत्या. रविवारची सकाळ उमळ अधिकच प्रसन्न उजाडल्यासारखी वाटली मंदारला. फ्रेश झाला मंदार नि तो अमृतासम चहा पिऊन तातडीने बाहेर पडला तो. येतो थोड्या वेळातच असं मेघनाला सांगून. दुपारच्या जेवणावेळी मंदार घरी परतला तर त्याचं स्वागत केलं तेच मुळी लसणाच्या फोडणीत परतलेल्या मेथीच्या आणि हाताने थापलेल्या भाकरीच्या खमंग खरपूस सुवासानेच. हाताच्या बुक्कीने कांदा फोडला मग मंदारने आणि मेघनाला दिला अर्धा. जेवता जेवता मंदार सारखा त्या ओट्याकडे बघत होता. काही वेळाने मेघनाच्या हे लक्षात येऊन तिने कारण विचारलं मंदारला. तोडलेला भाकरीचा तुकडा तसाच हातात धरून मंदार बोलू लागला. मेघना, मी सकाळी अभ्यंकरांकडे गेलो होतो, ज्यांची ही जागा आहे. काही चौकशी करायची होती मला त्यांच्याकडे. पण तेव्हा मला कळलं की अभ्यंकर हे सेकंड ओनर आहेत ह्या जागेचे. ही जागा मुळात होती देवस्थळींची. सदानंद आणि राधा देवस्थळी यांची. सदानंद देवस्थळींना लग्नाच्या पुढल्याच वर्षी देवाज्ञा झाली. त्यांच्या मागोमागच त्यांचे वृद्ध आई-वडीलही गेले पाठोपाठ, मुलाच्या मृत्यूचा धक्का सहन न होऊन. आणि राधा देवस्थळी एकट्याच उरल्या मग ह्या घरात. अशिक्षित आणि सामान्य वकुबाच्या देवस्थळीबाईंकडे दोन गुण मात्र असामान्य होते. त्यातला एक म्हणजे स्वयंपाक. फार उत्तम स्वयंपाक करत देवस्थळी बाई. मग उदरनिर्वाहासाठी त्यांनी घरी स्वयंपाकाचे डबे करून बाहेर ऑफिसमध्ये द्यायला सुरुवात केली. बाहेरून इथे कुटुंबाला सोडून कामानिमित्त आलेल्यांसाठी रात्रीची घरगुती खानावळही सुरू केली. ह्या ओट्यावर त्या काळी खोऱ्याने अन्नपदार्थ शिजलेत मेघना. ह्या ओट्याच्या कोपऱ्याकोपऱ्यात, अगदी कणाकणात देवस्थळीबाईंच्या हातचा वास आहे. आणि तोच आपसूकपणे तुझ्या हातावर चढला मेघना, जेव्हा तू त्या ओट्याला शिवलीस. देवस्थळीबाई गेल्यावर त्यांच्या दूरच्या एका भाच्याने हा फ्लॅट अभ्यंकरांना विकला. पण अभ्यंकरांचा संसार दोनाचा तीन नि तीनाचा चार झाला तसा हा वन रूम किचन ह्यांना लहान पडू लागला आणि ते दुसरीकडे राहायला गेले. हा फ्लॅट तसाच ठेवून आपणच त्यांचे पहिले भाडेकरू आहोत मेघना. आणि तुला एक सांगू, जेव्हा मी अभ्यंकरांना विचारलं की ही जागा सोडल्यावर त्यांना काही वेगळं जाणवलं का, तर ते काय म्हणाले माहितीये? अभ्यंकर म्हणाले, बाकी काही नाही, पण मिसेसच्या हाताची काहीतरी अद्भुत अशी चव हरवली. इथेही ती चांगलाच स्वयंपाक करते, पण ती जी एक रया होती ती मात्र गेली ती गेलीच. अभ्यंकर पुढे म्हणाले की त्यांना देवस्थळीबाई स्वयंपाक खोलीत वावरताना दिसायच्या अधूनमधून आणि त्यांनी जे वर्णन केलं राधा देवस्थळींचं, अगदी डिट्टो तशाच बाई मलासुद्धा काल रात्री दिसल्या मेघना. मेघना आता पुरती हबकलेली हे सगळं ऐकून. आपल्या हाताला अचानक आलेल्या दैवी चवीविषयी तिच्या मनातून जे काहूर उठलेलं ते शमलं होतं एव्हाना. मेघनाने बसल्या जागीच एकदा वळून पाहिलं ओट्याकडे आणि मनापासून हात जोडले. मंदारकडे वळत मेघना बोलली त्याला, आपण हा फ्लॅट विकत घेऊया मंदार. आपली नवी जागा जी होते ती विकू. माझ्याही हातात चव राहील चांगल्यापैकी आणि तुझ्या हातात पैसेही राहतील बऱ्यापैकी. मंदारने मेघनाकडे बघत मान हलवली मंदसं हसतच. अचानक काहीतरी आठवून मेघनाने विचारलं त्याला, मंदार, पण तू मला देवस्थळीबाईंचा दुसरा गुण सांगितलासच नाहीस. मंदार बोलला, देवस्थळीबाई नवजात मुलांचं मालिशनी आंघोळ करायच्या. त्यांना स्वतःचं मूल नव्हतं. त्यामुळेच लहान मुलांना न्हाऊ माऊ घालणं फार फार मन लावून करायच्या त्या. आपल्याला मुलं नसल्याची मनातून भरून राहिलेली खंत ममता बनून देवस्थळीबाईंच्या हातातून भरभरून पाझरत असावी लहान बाळांच्या अंगावर. एवढं बोलून मंदार आणि आणि जीवनी पसरून हसू लागला मेघनाकडे बघत आणि हे ऐकून मेघनाही तोंड भरून हसू लागली मंदारकडे बघत. हसता हसता दोघांच्याही डोळ्यातून पाणी वाहू लागलं होतं. मंदारने हातातल्या भाकरीच्या तुकड्यात भाजी भरत तो घास मग मेघनाला भरवला होता. 1.5 वर्षे झालेलं आता मंदार मेघनाला इथे येऊन. मागल्याच महिन्यात मंदारने त्यांच्या रिडेव्हलपमेंट होत असलेल्या सोसायटीतील जागेचा सौदा केला होता आणि त्या व्यवहारासमोर अभ्यंकरांकडून ही जागा विकत घेतली होती त्याने. आणि मागल्याच महिन्यात मेघना माहेरून पुन्हा या घरी राहायला आली होती. लग्नाला 8 वर्षे उलटून गेल्यावर त्यांना झालेल्या त्यांच्या बाळाचं बारसं पार पाडून मंदार मेघनाने त्यांच्या मुलीचं नाव ठेवलं होतं राधा. कथा कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.